नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला शेवग्याचं कालवण करायचं आहे, तेही अगदी झटपट आणि चवीला खूप छान लागतं बरं का. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, थोडंसं शेंगदाणे घेतलेत, त्याच्यात लसूण, काळे तीळ घेतलेत आणि कोथिंबीर टाकायची आणि मिरच्या टाकायच्या ह्याच्यामध्ये, हिरव्या मिरच्या. मी ते चार ते पाच मिरच्या घेतल्यात. तर मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर हे आपल्याला छान असं बारीक पाणी टाकून वाटून घ्यायचे. त्यानंतर इथे कढई ठेवली. कढईमध्ये दीड पळी आपल्याला तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की त्यानंतरनं त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. मोहरी तडतडली की त्यानंतरनं त्याच्यामध्ये जिरं, हिंग आणि त्यानंतरनं कश्मीरी तिखा लाल, म्हणजे फक्त कलरची मिरची पावडर ही ती टाकायची आणि त्यानंतरनं थोडासा गोडा मसाला टाकायचा आहे. बस एवढेच मसाले टाकायचे, जास्त मसाले नाही टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. त्यानंतरनं फोडणीला थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतरनं जे शेवग्याच्या शेंगा आपण चिरून घेतल्या होत्या ना त्या टाकायच्यात स्वच्छ धुवून. हे टाकून एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. एक बी एक मिनिटभर परतून झालं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण वाटून घेतलेला मसाला होता ना तो टाकून घ्यायचा आहे सगळा. तुम्ही खरंच एकदा अशा प्रकारे ही रेसिपी करून बघा, खूप छान होते, चवीला खरंच खूप छान लागते. अगदी गावच्या पद्धतीने केलेली रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकायचं आहे. पाणी थोडंसं जास्त टाकायचं कारण शेंगा शिजल्यावरती आपलं कालवण थोडंसं आटणार त्याच्यामुळं. तर हे बघा, मी एवढं पाणी टाकले. तुम्हाला कितपत घट्ट कितपत पातळ ठेवायचे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. एवढं टाकलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर ना हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हां, तुम्हाला आणखी कुठल्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील मला हेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी कुठून बघताय हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे मिक्स केल्याच्या नंतर ना ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि हां, झाकण ठेवताना असं अर्धवट झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण ठेवू नका, नाहीतर मग आपलं कालवण उतू जाऊ शकतं. तर आता हे झाकण ठेवून कालवण शिजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपलं कालवण छान असं शिजलेलं आहे, रंगसुद्धा किती छान आलेला आहे पाहू शकता तुम्ही, तरीसुद्धा आलेली आहे कालवणाला आणि दिसतंयसुद्धा किती भारी ना. तर आपली रेसिपी झालेली आहे, शेंगासुद्धा आपल्या चांगल्या अशा शिजलेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, लाईकसुद्धा करा. चला तर भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.